आता आपण आलेलो आहे वराड बोदवड येथे या टमाट्याच्या प्लॉटमध्ये. बघा कशी सेटिंग आहे, टमाट्या प- कशा पद्धतीनं लागलेले आहे. इथे पण आपली पूर्ण ट्रीटमेंट टमाट्यावर घेण्यात आलेली आहे. बघू शकता सेटिंग वगैरे. तर हे सगळं आपण जे जे ज्यांना दिलेले आहे ते शेतकरी पण इथं हजर आहे, त्यांच्यासोबत आपण डिस्कस करणार आहे काय यासंबंधी ते बोलत आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलू. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, काय एवढी खासियत, अ, म, जबरदस्त तुमचा प्लॉट बनला टमाट्याचा.
हवा तुम्ही देऊन गेलते ते औषध.
अच्छा, तर लागवड कधीची आहे दादा?
काही नाही, अडीच महिन्यात तर चालू केला मी ना ते.
अडीच महिन्यात मध्ये हा प्लॉट चालू झाला.
हो.
अच्छा, नाही लागवडी किती तारखेला, म्हणजे त- किती दिवस झाले लागवड करून टमाट्याला?
समजले तीन एक महिने झाले त्याला.
तीन महिने झाले.
हम्म. आज आजचा दिवस धरून.
अच्छा अच्छा. तर सुरुवातीला तुम्ही तुमचं ट्रीटमेंट वापरल्यानंतर अ, म, फुल सुट्टाने आपण ट्रीटमेंट चालू केलं तुमचं.
तुमचं ट्रीटमेंट वापरला ना.
हां, तर अ, तुम्ही समाधानी आहे का हे सगळा प्लॉट औषधी संबंधी?
हो.
ग्रीन लाईफच्या औषधी संबंधी तुम्ही समाधानी आहे का?
हो.
अच्छा, तर अ, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता ग्रीन लाईफच्या औषधी वाप वापरण्यासंबंधी? वापरायला पाहिजे ना?
ही चांगला प्रोडक्ट आहे बा, वापर करा तुम्ही.
हां, आणि औषधीची पण खताची बचत वगैरे होते.
लय बचत होते, एकच दार मा खत फेकेले.
एकदाच खत दिलेलं आहे ना याला?
हां हां हो.
अच्छा, तर बघू शकता शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार एकदाच याला खत दिलेलं आहे आणि ही सेटिंग वगैरे तुम्ही पाहू शकता. टमाट्याचे भरपूर प्रमाणात टमाटे आहे या अ, इथे उपलब्ध झालेले आहे आणि पूर्ण ट्रीटमेंट आपली इथं आल इथं घेण्यात आलेली आहे. तर अशा प प्रकारे जर ग्रीन लाईफचे ट्रीटमेंट घेण्यासाठी आपल्याला अ, घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपला पैसा वाचवा. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढण्यासाठी फक्त Green Life Krushitech Kolhapur, खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.